मराठा समाजासाठी अत्यंत आनंदाची गोष्ट आहे. सरकारने काही अंशी मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य केलेल्याची घोषणा केलेली आहे. या आंदोलनासंदर्भात जेवढे काही गुन्हे दाखल झालेले होते ते गुन्हे माफ करण्याची घोषणा सरकारने केलेली आहे. मराठवाड्यातल्या मराठ्यांचा प्रश्न या निर्णयाने सुटू शकतो. अर्थात GR आल्यानंतर त्याच्यामध्ये काय काय आहे त्यानंतर आपण सविस्तर त्याबद्दल व्हिडिओ बनवूच काही तज्ञांसोबत. परंतु सद्य परिस्थितीमध्ये तरी मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन मिटेल, मुंबईकर मोकळा श्वास घेतील आणि मराठवाड्याचे मराठे यांचा प्रश्न कायमचा निकाली लागेल अशी शक्यता सध्या तरी आहे. जसं आपण या आंदोलनाच्या वेळी देवेंद्र फडणवीस साहेबांना वारंवार रोष त्यांच्यावरती व्यक्त झाला, या निमित्ताने आपण देवेंद्र फडणवीस साहेबांचे खरं तर आभार मानले पाहिजे. मराठा समाजाला सांगितल्याप्रमाणे याच्या आधी आरक्षण दिलेलं होतं, आजही हैदराबाद गॅझेटियर बद्दल त्यांनी निर्णय घेतलेला आहे. देवेंद्र फडणवीस साहेबांचे आणि या सरकारचे पूर्ण मराठा समाजाकडून खूप खूप धन्यवाद. आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सगळ्या समाजाबद्दल अशाच प्रकारचा न्याय सरकार करत राहील की सरकारने एखाद्या समाजाचा अंत बघू नये. येणाऱ्या काळामध्ये आपण या GR निघाल्यानंतर याच्याबद्दल अभ्यासपूर्ण माहिती घेऊच. पुनश्च एकदा सरकारचं खूप खूप धन्यवाद. आणि मनोज जरांगे पाटील ज्यांनी हे आंदोलन उभं केलं त्यांचेही पूर्ण मराठा समाजाकडून खूप खूप आभार.